चंद्रपूरसाठी एक मोठी आनंदाची बातमी. चंद्रपूर येथील जिल्हा क्रीडा संकुलातील खेळाडू श्रेया नितीन इथापे हिची खेलो इंडिया युथ गेम्स 2025साठी निवड झाली आहे. केंद्र शासनाच्या खेलो इंडिया उपक्रमांतर्गत या संकुलात जिल्ह्यातील होतकरू खेळाडूंना तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून मार्गदर्शन मिळत आहे आणि याच मार्गदर्शनाचे फळ म्हणजे श्रेयाची ही राष्ट्रीय स्तरावरील निवड. श्रेयाची खेलो इंडिया युथ गेम्स 2025साठी 100 मीटर हर्डल्स या क्रीडा प्रकारात निवड झाली आहे. ही राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा येत्या 12 ते 14 मे 2025 या काळात पटना, बिहार येथे रंगणार आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल श्रेयाला जिल्हाधिकारी विनय गौडा GC, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश पुंड आणि तिचे प्रशिक्षक रोशन भुजाडे यांच्यासह सर्व क्रीडाप्रेमींनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. श्रेयाने यापूर्वीही आपल्या खेळाची चमक दाखवली आहे. तिने राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेत सलग तीन वेळा प्रावीण्य मिळवले आहे. तसेच 20व्या नॅशनल ॲथलेटिक्स युथ गेम्स 2024 ते 25मध्ये 100 मीटर हर्डल्समध्ये शानदार प्रदर्शन करत रौप्य पदक आपल्या नावे केले होते. श्रेयाच्या या सातत्यपूर्ण आणि उत्कृष्ट कामगिरीमुळे तिची राष्ट्रीय स्तरावर निवड झाली आहे. ही चंद्रपूरसाठी निश्चितच गौरवास्पद बाब आहे.